6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती
माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणाऱ्या महामानवाला त्रिवार अभिवादन. 6 डिसेंबर 1956 महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. अभिवादन करते श्री गणेश भाऊ चौकशे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, बुलढाणा.
टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनांची, प्रगतीचे ते युगे दिनांची गुपित मागे सारली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
देशहिताच्या साठी लिहून गेला कायद्याची गाथा, नमून फक्त आयुष्यामध्ये बुद्धाचरणी तो माथा. हरपली आई, हरपली माई, हरपली माता अन पिता, वाली देशाचा निघून गेला, कोण होईल तैसा आता. वैरण रातीची ती मर्जी, वैरण रातीची ती मर्जी धुरंधरावरती फिरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क आनंद जवंजाड, शेगाव तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 8668362997 किंवा 9763099548.